भारत हा असा देश आहे जिथं जिवंत माणसाची किंमत कधीच केली जात नाही जोपर्यंत तो मरण पावत नाही. मेल्याच्या नंतर त्याचा उदो उदो केला जातो, पण जिवंतपणी त्याच्या वाट्याला जे येतं त्याचा अपमान, हाल अपेष्टा याकडं कोणी लक्ष दिलं जात नाही. अशीच काहीशी फार मोठी कहाणी आहे त्या व्यक्तिमत्वाची, ज्याला समाजाने स्वीकारलेलं आहे पण काही द्वेषी लोकांनी त्याला कधीच स्वीकारलेलं नाही. ती कहाणी आहे नामदार रामदास आठवले यांची. नेहमीच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये राहणारा हा माणूस समाजाच्या दृष्टिकोनातून त्याला नेहमीच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आणून उभं केलं जातं. भारत सरकारचा केंद्रीय मंत्री असून सुद्धा ज्या व्यक्तीला कुठलाही इगो नाही, कुठलाही अहंकार नाही, कुठलाही मीपणा नाही, साध्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा अडीअडचणीमध्ये धावून जाणारा हा माणूस नेहमीच समाजाच्या नजरेमध्ये आरोपी म्हणून असतो. आणि तो आरोपी का असतो, कशासाठी असतो, त्याला आरोपी म्हणूनच नेहमी का प्रेझेंट केलं जातं, यावर चिंतन समाजाने सुद्धा करणं काळाची गरज आहे. साधी गोष्ट आहे, रामदास आठवले साहेब यांच्या मागे कुठला पारंपरिक वारसा नाही, कुठली शेतीबाडी नाही, कुठली धनदौलत नाही किंवा कुठल्या मोठ्या राजकारण्याचा हात नाही. एका गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस आज देशाच्या केंद्रीय मंत्रिपदापर्यंत पोहोचतो, हीच खरं तर बऱ्याच लोकांसाठी निर्माण झालेली जळण आहे, ही जळजळ आहे, ही मळमळ आहे. रामदास आठवले यांनी चळवळीमध्ये सुरू सुरू केल्यापासूनच आजपर्यंत स्वतःला एक पॅरलली कन्स्ट्रक्ट करण्याचं काम केलेलं आहे. एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांची वंश परंपरागत चळवळ आणि दुसरीकडे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारी चळवळ, दुसरीकडे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारी चळवळ. वंश परंपरागत चळवळीनं नेहमीच विचारांवर चालणाऱ्या चळवळीवर मात करून तिला कुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचा त्या त्याचं उदाहरणच जर घ्यायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बऱ्याचशा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालणाऱ्या लोकांना अक्षरशः चळवळीतून हद्दपार करण्याचा सुद्धा कार्यक्रम ह्या द्वेषी मंडळीकडून झालेला आहे. त्याला एकमेव व्यक्ती पुरून उरलेला आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे नामदार रामदास आठवले. आजही आठवले साहेब तितक्याच स्वाभिमानानं, तितक्याच सन्मानानं, तितक्याच आदरानं समाजामध्ये, समाजातल्या तळागाळापर्यंतल्या लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यांचा सन्मान सुद्धा केला जातो. पण बऱ्याचशा लोकांना त्यांचं नाव घेताच त्यांचं नाव घेताच मळमळ सुरू होती. त्याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर भैयासाहेब आंबेडकर झाले. भैयासाहेब आंबेडकरांच्या नंतर इथं कुठलीही कुठलाच नेता बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये उभं राहू दिला नाही. राजा ढेले असतील, जबी पवार असतील, अविनाश डोळस असतील, सुरेश गायकवाड असतील, मखराम पवार असतील. आजपर्यंत सुरेश गायकवाड, मखराम पवारांपासून ते आज अमित भुईगळांपर्यंत ही बौद्धांमधली नेतृत्व संपवण्याची स्पर्धा अजूनही थांबली नाही. आणि ही स्पर्धा का थांबत नाही त्याचं कारण असं आहे की आपल्यातले जर तरुण मोठे झाले तर आम्हाला नेता कोण म्हणेल हा प्रश्न उपस्थित होतो. आम्हाला नेता कोण म्हणेल, आमचं नेतृत्व कोण स्वीकारेल, जर तुम्ही मोठे झालात तर आमचं काय होईल, हा सुद्धा प्रश्न यामागे फार मोठ्या प्रमाणात आहे. रामदास आठवले साहेबांनी आतापर्यंत सगळ्यात मोठी जर चूक कुठली केली असेल, त्यांना आज आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जात आहे, तर त्याच्यामध्ये माझ्या आकलनानुसार दुसरी एक गोष्ट अशी वाटते की माईसाहेब आंबेडकरांना रामदास आठवले यांनी आईचा दर्जा देऊन समाजामध्ये प्रेझेंट केलं. त्या अगोदर रामदास आठवले यांनी माईसाहेब आंबेडकरांना प्रेझेंट करण्याच्या अगोदर माईसाहेब आंबेडकरांना त्यांच्याच कुटुंबाने कालबाह्य करून टाकलं होतं, बंदिस्त करून टाकलं होतं. पण रामदास आठवलेंनी माईसाहेब आंबेडकरांना समाजामध्ये आणून स्वतःला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करून घेतलं. हा झाला पहिला विषय. दुसरा विषय, चळवळीमध्ये काम करत असताना प्रत्येकच व्यक्तीला प्रत्येकच नेतृत्वाचा विकास होणं हे नैसर्गिक बाब आहे. मानवनिर्मित कितीही जरी संकट आली तरी ज्या नेतृत्वामध्ये दम आहे, क्षमता आहे, चारित्र्य आहे, ते नेतृत्व कधीही यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि ते यशस्वी होण्यासाठी त्यांनी तितकी मेहनत घेतलेली असते आणि कष्ट घेतलेले असतात. मागच्या काही वर्षापासून आपण पाहतोय आठवले साहेबांना सत्तेमध्ये गेल्याबद्दल, मग ती सत्ता बीजेपीचे बीजेपी सोबत गेल्याबद्दल यांना बीजेपीच्या बायका चालतात, आर एस एस वाल्यांच्या मुली यांना बायका म्हणून चालतात, पण आर एस एस सोबत किंवा बीजेपी सोबत सत्तेमध्ये गेलेलं चालत नाही. हा एक अतिशय भयंकर विद्वेष ज्याला म्हणतो आपण, तो यातून व्यक्त होतो. सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की आपण आपली नीतिमत्ता बदलणार आहोत का नाही, आपण आपली विचारधारा बदलणार आहोत की नाही, आपण आपलं तत्व स्वीकारणार आहोत की नाही. लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही पक्षासोबत जाऊन पक्षांतर पक्षासोबत जाणं याचा अर्थ धर्मांतर होत नाही किंवा त्याची जात सोडणं होत नाही किंवा त्याचा वंश सोडणं होत नाही किंवा त्याची ओळख सुद्धा सोडणं होत नाही. पक्ष, पॉलिटिकल आयडेंटिटी किंवा पॉलिटिकल अलायन्स ह्या ज्या गोष्टी असतात ह्या गोष्टी फक्त राजकीय हेतू साध्य करण्यासाठी असतात. तो राजकीय हेतू साध्य करत असताना माझ्या समाजाचं कल्याण कशामध्ये आहे हे ज्याला कळतं आणि ज्याला खरंच त्याच्या समाजाचं कल्याण करण्याची धडपड असते, नीतिमत्ता त्याची तशी जागृत असते, तोच व्यक्ती सामाजिक कल्याणाप्रती कटिबद्ध असतो. आणि रामदास आठवले हे सामाजिक कल्याणाप्रती कटिबद्ध आहेत. आज महाराष्ट्रामध्ये नाही म्हणलं तरी रामदास आठवले यांच्या पक्षाचे कमीत कमी कमीत कमी पंधरा ते वीस लोक अरबपती आहेत. अरबपती असा एखादा तरी अरबपती त्यांच्यावर आरोप करणाऱ्या, त्यांचा द्वेष करणाऱ्या, त्यांची टिंगलटवाळी करणाऱ्या चळवळीतील लोकांनी दाखवून द्यावा. जे अरबपती यांच्याकडे आले होते त्या अरबपतीला भिकारी बनवणाऱ्यांनी थोडं तरी आठवले साहेबांबद्दल बोलत असताना किंवा रामदास आठवले यांच्या द्वेष करत असताना थोडी तरी आत्मीयता बाळगणं काळाची गरज आहे. इतका द्वेष करून सुद्धा रामदास आठवले कधीच त्यांच्या द्वेषाला भीक घालत नाहीत किंवा त्यांच्याबद्दल राग द्वेष स्वतःच्या मनात ठेवत नाहीत. त्याचं कारण असं आहे की त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला इतरांच्या टीकांपेक्षा त्याचं ध्येय महत्त्वाचं आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर रिपब्लिकन चळवळ जिवंत ठेवण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं त्या व्यक्तीबद्दल आपण बोलतोय, त्या व्यक्तीबद्दल आपण द्वेष करतो, त्या व्यक्ती व्यक्ती व्यक्तीचा मत्सर करतो, त्याला हीन लेखतो, त्याला नेहमीच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करतो. पण ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ दोन हजार पाच मध्येच संपली हे घोषित करून टाकलं, बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ सोडून देऊन स्वतःची नवीन दुकानदाऱ्या उभं केल्या, त्या लोकांना मात्र आपण डोक्यावर घेऊन फिरतो. त्यामुळं मी असं म्हणालो होतो की भारत हा पिंडोक लोकांचा देश आहे. इथं विचाराची विचाराशी नातं कधीच जुळत नाही. इथे इथं नाती जुळवली जातात ती रक्ताची रक्ताशी. विचारांची नाते इथं ना रक्तासोबत ना विचारांसोबत कधीच जुळत नाहीत. इथं नाती जुळतात ती रक्ताची रक्तासोबत आणि ती रक्ताने माखलेली असतात. त्यामुळे ते विचारांचं कधीच रक्षण करू शकत नाहीत. विचारांचं रक्षण करण्यासाठी, विचारांचं प्रभुत्व वाढवण्यासाठी राजकीय सत्ता ही फार महत्त्वाची असते. आणि जर ती राजकीय सत्ता महत्त्वाची नसते, आता ज्या ज्या लोकांना असं वाटतं की रामदास आठवले बीजेपी सोबत गेले म्हणून ते आरोपी आहेत किंवा ते त्यांना चारित्र्य नाही आहे, त्यांच्यावर ज्या काही टीका केल्या जातात, मुळात त्या लोकांना मला सांगायचं आहे, तुम्हाला जर इतकाच स्वाभिमान तुमचा जागृत असेल ना, तर प्रथम तुम्ही या भारताचं नागरिकत्व नकारा. द्वितीय, तुम्ही या भारताच्या राज्यघटनेने तुम्हाला दिलेलं प्रतिनिधित्व नाकारा, तुम्हाला दिलेले मूलभूत हक्क आणि अधिकार नाकारा आणि तुम्ही तुमचा दुसरा स्वतंत्र देश स्थापन करा. तोपर्यंत तुम्हाला या देशाचा अर्थ कळणार नाही. भारताच्या राज्यघटनेचा अर्थ समजून घेण्यासाठी, आम्ही भारताचे लोक होण्यासाठी, आम्ही भारताचे पॉलिटिकल लीडर होण्यासाठी सुद्धा भारतीय राज्यघटनेने निर्माण करून दिलेल्या इन्स्टिट्यूशन आणि कॉन्स्टिट्यूशन या दोन्हीही संस्थांमध्ये जाणं अपरिहार्य आहे. जर खरंच बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं असतं की मी काँग्रेसमध्ये जातो आणि माझा स्वाभि काँग्रेसमध्ये गेलो म्हणून माझा स्वाभिमान गहाण होईल किंवा माझा स्वाभिमान हरवला जाईल, तर बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसमध्ये काँग्रेससोबत राहिले नसते. बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसमध्ये गेले नाहीत, पण काँग्रेससोबत राहिलेले आहेत. काँग्रेससोबत राहून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आतापर्यंत जे काही आहे, जे काही संविधानाने आपल्याला दिलेलं आहे, हे बाबासाहेब आंबेडकर सत्तेमध्ये राहिले म्हणून मिळालेलं आहे. तुमच्यासारखे जर बाबासाहेब आंबेडकर साठ वर्ष रस्त्यावरच बोंबलत राहिले असते तर तुम्हाला साठ वर्षामध्ये बौद्धांना बौद्ध म्हणून ओळख देता आली नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अडीच हजार वर्षाचा भारतातील गुलामीचा इतिहास अवघ्या छत्तीस वर्षामध्ये उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. हे कशामुळे झालं तर हे सत्तेमुळे झालं, हे सत्तेच्या केंद्रस्थानी असल्यामुळे झालं, कायदे कायदे मंडळांमध्ये असल्यामुळे झालं. त्यामुळं कायदे मंडळांमध्ये जाणं हे अतिशय अनिवार्य आहे आणि जो व्यक्ती कायदे मंडळांमध्ये जातो त्यालाच ते कळतं, बाहेर राहून त्याला ते कळत नाही. त्यामुळं भारताची राज्यघटना ही सत्तेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला रिप्रेझेंटेटिव्ह प्रतिनिधित्व देत आहे आणि ते प्रतिनिधित्व तुम्ही नाकारताय, याचा अर्थ तुम्ही भारताच्या राज्यघटनेला नाकारताय, भारताच्या राज्यघटनाकाराला नाकारताय. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणीस पासून चालू केलेली जी चळवळ आहे ही प्रतिनिधित्वाची चळवळ आहे आणि ही प्रतिनिधित्वाची चळवळ आज शंभर वर्ष पूर्ण करून पार होत असताना या देशाच्या पार्लमेंटमध्ये त्या लोकांचा, ज्या लोकांसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण हयात घालवली, त्या लोकांचा साधा एकही प्रतिनिधी नसावा, यापेक्षा शर्मेची बाब दुसरी कोणती यांना वाटत नाही. पण रामदास आठवले बीजेपी सोबत मंत्री झाले हे मात्र यांना लाजीरवाणं वाटतं, किळसवाणं वाटतं, त्यांचा ते अवमान करतात. त्यामुळं मला ह्या लोकांना सांगायचे आहे की जे तुम्हाला जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलंय. खरंच त्यांचं तुमचं दुःख हे असू शकतं की आम्हीच इथं असताना दुसरा निर्माणच कसा झाला, पॅरलल नेतृत्व इथं निर्माण होऊ द्यायचं नव्हतं, ते आठवले साहेबांच्या रूपाने तरी झालं, इतरांना तर तुम्ही संपूर्णच टाकलेलं आहे. त्यामुळं आठवले साहेबांचा द्वेष करत असताना तुम्ही खुशाल करा, पण भारताच्या राज्यघटनेने दिलेले जे हक्क आणि अधिकार आहेत ते सुरक्षित ठेवण्यासाठी लोकांना पार्लमेंटचा रस्ता दाखवा, विधिमंडळांचा रस्ता दाखवा, न्यायमंडळांचा रस्ता दाखवा. त्यांना रस्त्यावरच लढून लढून मारू नका आणि दंगली करून लोकांच्या सहानुभूती मिळवून नेता बनण्याचा प्रयत्न करू नका, ते होता येणार नाही. आणि नेहमीच स्वतःला सिद्ध करण्यासाठी इतरांना दोष देण्यापेक्षा स्वतः काहीतरी करा, इतरांना दोष देण्याची गरजच पडणार नाही. ते करतायत म्हणून त्यांना तुम्ही दोष देताय, ते जे करतायत ते तुम्ही करूच शकत नाही म्हणून तुम्ही त्यांना दोष देताय. नुसता दोष देऊन किंवा द्वेष करून इथे तुम्हाला मोठं होता येणार नाही, कारण इथं लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोक ठरवतात आरोपी लोकांचं कल्याण करणाऱ्याला करायचा का आरोपी लोकांना लुटणाऱ्यांना करायचा. तो लोकांना लुटणारा आणि लोकांचं कल्याण करणारा लोकांना योग्य वेळी कळत असतो. त्यामुळं समाजाच्या नजरेमध्ये एखाद्या व्यक्तीला आरोपी म्हणून उभं करत असताना खरंच त्या समाजाचं मन त्याला आरोपी म्हणण्यासाठी धजतंय का, पुढे येतंय का, हा सुद्धा विचार करण्याचा भाग आहे. आणि आज समाजाच्या मनामध्ये आरोपी म्हणून नेमका पिंजऱ्यामध्ये कोण उभं राहतंय हे भीमा कोरेगावच्या दंगलीमधून स्पष्ट झालेलं आहे. दोन हजार अठराला एकोणीसला मिळालेल्या मतांमध्ये झालेली दोन हजार चोवीसची घसरण आणि दोन हजार चोवीसच्या नंतर आत्ता लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये झालेली घसरण आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये होणारा सुपडा साफ हा भविष्यामध्ये समाजात आरोपी नेमका समाजाचा कोण आहे हे भविष्यात सिद्ध होणार आहे. पण आपण ज्यांना नेहमीच समाजामध्ये आरोपी म्हणून प्रेझेंट करतो, आरोपी म्हणून सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो, ते कधीच आरोपी नसतात, तर ते समाजाच्या कल्याणासाठी, हितासाठी दिवस रात्र मेहनत करत असतात.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.